शेतात ये जा करण्याच्या कारणावरून आंधळी येथे दोन कुटुंबात हाणामारी, परस्पराविरुद्ध तक्रार दाखल. माण तालुक्यातील आंधळी येथील बामणकी नावाच्या शेतात ये जा करण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. दहिवडी पोलीस ठाण्यात परस्परांविरोधात एकूण 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वाती जगदाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दिनांक 9 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता आंधळी येथील बामणकी नावाच्या शिवारातील जमिनीत मशागत करण्यासाठी स्वाती जगदाळे व त्यांचा मुलगा गेला होता. त्यावेळी त्यांच्या शेतजमिनीजवळ शेतजमीन असणारे काजल दडस, चित्रा दडस, कमल दडस, आप्पासो दडस हे त्यांच्याजवळ येऊन तुम्ही आमच्या शेतातून चालत का आलात, तुम्हाला इथून वाट नाही असं म्हणून स्वाती जगदाळे व त्यांचा मुलगा साहिल यास शिवीगाळ दमदाटी करून चित्रा दडस व काजल दडस यांनी हाताने तर कमल दडस व आप्पासो दडस यांनी त्यांच्या हातातील कळकाच्या काठीने व दगडाने मारहाण करून जखमी केले आहे अशी तक्रार दाखल झाली आहे. काजल दडस यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बामणकी नावाच्या शिवारात शेतात ये जा करण्याच्या कारणावरून काजल दडस व त्यांची सासू कमल दडस यांनी स्वाती जगदाळे व एका विधी संघर्षित बालकाने शिवीगाळ दमदाटी केली व स्वाती जगदाळे हिने माझ्या खांद्याला, उजव्या हाताला, पायावर हाताने मारहाण केली व उजव्या हाताला चावा घेतला. शिवीगाळ करून कमल दडस यांना धक्का देऊन जमिनीवर पाडून जखमी केलं अशी तक्रार दाखल केली आहे. दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे, पोलीस हवालदार गाढवे, पोलीस हवालदार VH Khade अधिक तपास करीत आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.